श्रावण महिन्याच्या निमित्ताने रुद्र मोटर्सतर्फे टाटा मोटर्सच्या सर्व गाड्यांचा टाटा मोटर्स श्रावण महोत्सव हा कार्निवल पंडित फार्म हाऊस, DP रस्ता, पुणे येथे आयोजित करण्यात आला आहे. टाटा मोटर्सने नुकतेच लॉन्च केलेली भारतीय बनावटीची Curvv petrol diesel electrical vehicle गाडी लॉन्च केली. यावेळी बँकिंग क्षेत्रातील संचालक मंडळी उपस्थित होते. सोबतच टाटा मोटर्स विभागीय व्यवस्थापक मनीष सभरवाल, रिजनल मॅनेजर भूषण चव्हाण, महेश सूर्यवंशी, रणजित तावडे, सुनील चंदोरे, सुधाकर पनले, पद्माकर पवार, सतीश नाईक, अभय मोहिते आदी उपस्थित होते. दिवाळी, दसरा, गणेशोत्सवाच्या निमित्ताने ग्राहक गाडी खरेदीसाठी पसंती दर्शवतात. एकच छताखाली ग्राहकांना सर्व गाड्या पाहता याव्यात यासाठी या कार्निवलचे आयोजन करण्यात आलं आहे. जास्तीत जास्त पुणेकर नागरिकांनी या कार्निवलला भेट द्यावी असे आवाहन रुद्र मोटर्सचे संतोष माने, नितीन देशमुख व Tata Motors regional manager Bhushan Chavan यांनी केले आहे. टाटा मोटर्स श्रावण महोत्सव हा 19 ते 23 ऑगस्टपर्यंत चालणार आहे. तसेच आठवड्याभरासाठी लाखो रुपयांची सवलत गाडी खरेदीवर मिळणार आहे.
मी नितीन देशमुख, डीलर प्रिन्सिपल, रुद्रा मोटर्स, वाघोली. इथं श्रावण महोत्सव टाटा मोटर्सच्या गाड्यांचा इथं आयोजित केलेला आहे. आता येणारा जो गणपती आणि दिवाळी दसरा सीझन आहे, त्यासाठी सगळ्या कस्टमरला, ग्राहकांसाठी एका रूफखाली सगळ्या गाड्या डिस्प्ले करून त्यांना बघायला मिळतील. आणि नवीन जी कर्व टाटा मोटर्सनी या महिन्यातच जस्ट लॉन्च केली, EV आणि पेट्रोल डिझेल दोन्हीमध्ये, ही EV curve ही गाडी जी आहे, कुपे डिझाईनमध्ये फर्स्ट टाईम इंडियन मार्केटमध्ये इंडियन मेकरनी बनवलेली गाडी आहे. आणि टाटाच्या गाड्या म्हणजे सुरक्षता ही पहिली टॅगलाईन आहे आणि ती टाटाने नेहमीच दिलेली आहे. त्यासोबतही कस्टमरला ज्या ज्या फीचर्सच्या ज्या ज्या गोष्टी पाहिजे असतात, त्या सगळ्या या गाड्यांमध्ये नवीन लेटेस्ट टेक्नॉलॉजी, 360 कॅमेरा, ADAS ह्यासारखे फीचर्स या गाड्यांमध्ये दिलेले आहेत. तर या कार्निवलमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा आणि या इथे जे दिल्या जाणाऱ्या डिस्काउंट, ज्या आत्तापर्यंत कधीही टाटा मोटरनी किंवा टाटा कोणत्याही ब्रँडनी एवढा डिस्काउंट दिला नाही, अशा स्कीम्स या आठवड्यासाठी टाटा मोटरने दिलेला आहे. तर माझे सगळ्या पुणेकरांना एकच विनंती आहे की तुम्ही एक वेळेस पंडित फार्म्सला भेट द्या.
ही गाडी आत्ताच मी त्या ठिकाणी लॉन्च केल्यानंतर पाहिलं, ही गाडी ही सामान्य ग्राहकाला परवडणारी अशी गाडी आहे, कारण पेट्रोल, डिझेल आणि EV या तीन प्रकारामध्ये उपलब्ध आहे. आत्तापर्यंतच्या गाड्या साधारणतः 250 ते 300 किलोमीटर त्याची रेंज असायची, परंतु साधारणतः 450 किलोमीटर ही गाडी त्या ठिकाणी धावणार आहे. सहज सकाळी पुण्यावरून निघाल्यानंतर मुंबई करून आपण परत येऊ शकतो, अशा पद्धतीची कॅपॅसिटी त्या गाडीची आहे. आतून बाहेरून अतिशय मजबूत गाडी आहे. मी स्वतः देखील माझ्या मुलाला 4 महिन्यापूर्वी टाटाची EV पंच गाडी घेतली.
त्याच्यामध्ये एक कारण होतं की ग्राहकाला ती परवडणारी गाडी आहेच, पण त्याबरोबरच टाटा गाडी इतरांच्या तुलनेमध्ये अतिशय मजबूत असल्याकारणानं चुकून जर अपघात झाला तर त्याला ती त्या ठिकाणी फाईट करणारी अशा पद्धतीची गाडी आहे.
याचा जो श्रावण महोत्सव इथं सुरू झालेला आहे, त्याकरता आम्ही राजर्षी शाहू बँकेच्या वतीने चेअरमन श्रीयुत पन्हाळे साहेब, नाईक साहेब, नंतर अभयजी मोहिते व आमचे सर्व सहकाऱ्यांच्या वतीने प्रथमतः मी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो.
ने ये नया इनिशिएटिव लॉन्च किया श्रावण महोत्सव. ये एक तरीके का अपनी प्रॉपर्टी इन्होंने टाटा ने बनाई है. ये हम लोग पंडित फार्म्स में 4 दिन, आज से स्टार्ट है, 4 दिन का ये है और हम एक्सपेक्ट कर रहे हैं कि यहाँ पे हर हर दिन कम से कम 500 से 800 आदमी कस्टमर्स आएंगे और इसकी टेस्ट ड्राइव लेंगे हर गाड़ी की. यहाँ पर सारे वेरिएंट्स डिस्प्ले में हैं टाटा के और ये बहुत अच्छा लॉन्च पैड है सारी गाड़ियों के लिए भी. और यहाँ पे टाटा की सारी डीलरशिप ने इसमें पार्टिसिपेट किया है. जितनी भी पुणे में 7 डीलरशिप्स हैं, उन्होंने पार्टिसिपेट किया है, पीसीएमसी की और पुणे की मिला के. यहाँ पे सारी गाड़ियों में बहुत अच्छे ऑफर्स भी दे रहे हैं, up to 1.5 lakhs to 2 lakhs के ऑफर हैं कई गाड़ियों पे. तो यहाँ जो जो कस्टमर यहाँ के गाड़ी परचेज करेंगे, उनके लिए स्पेशल ऑफर्स ही हम लोग दे रहे हैं. तो हम एक्सपेक्ट कर रहे हैं कि टाटा के और कस्टमर्स आएँ और यहाँ पे हमारी सारी गाड़ियों की रेंज चेक करें और टेस्ट ड्राइव भी लें. Thank you.